सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊ मधील संजय नगर राजमाता जिजाऊ क्रीडांगणावर नमो महिला आणि पुरुष कबड्डी स्पर्धेचे आयोजन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजप युवा नेते अनुल माने यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ जवेरीचे चेअरमन सिद्धार्थ गाडगीळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. या स्पर्धेसाठी एकवीस संघांनी सहभाग नोंदविलाय. या भागातील मुलांना खेळाकडे वळवण्यासाठी स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माने यांनी दिली. यावेळी माजी आमदार नितीन राजे शिंदे, दीपक बाबा शिंदे, राजेंद्र कुंभार, बंडू सरगर, रवींद्र ढगे, अमित देसाई, राजू पठाण यांच्यासह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगलीचे आपले सर्वांचे लाडके सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून संपूर्ण मतदारसंघामध्ये नमो चषक स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत. गेले तीन महिने हा उपक्रम चालू आहे. त्यातीलच एक भाग म्हणून संजय नगरमध्ये अतुलदादांनी ही स्पर्धा कबड्डीची आज भरवली आहे. त्यानिमित्तानं इथं उपस्थित राहिलेल्या सर्व खेळाडूंचे मी प्रथम स्वागत करतो. तसेच मंचावरील सर्व आदरणीय ज्येष्ठ नितीनराजे शिंदे, दीपक बाबा शिंदे, राजेंद्र अण्णा, तसंच आमचे मित्र मानसिंग भाऊ, या सर्वांचं मी इथं स्वागत करतो. तसेच ह्या स्पर्धांमध्ये प्रथमच सांगलीमध्ये कबड्डी स्पर्धा ज्या आयोजित केल्या आहेत त्यामध्ये महिलांचा इव्हेंट पण अतुलदादांनी इन्क्लूड केला आहे. ही एक खूप चांगली बाब त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी मी सर्वात प्रथम त्यांचे अभिनंदन करतो. त्यांनी एक चांगला उपक्रम व पायंडा पाडला आहे की महिलांची कबड्डी स्पर्धा सुद्धा मुलांबरोबर म्हणजे पुरुष गटाबरोबरच होतीये, ही एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. तसेच या आयोजनामध्ये ज्यांचे रेफरी म्हणून इतर स्वयंसेवक म्हणून सहभाग केला आहे त्या सर्वांचं पण मी अभिनंदन करतो. एकूण सर्व अरेंजमेंट खूप व्यवस्थित केली आहे, चांगली केली आहे. तसेच सुधीरदादांच्या माध्यमातून जे काही या परिसरासाठी करता येईल ते भविष्यात आपण करतच राहू व जे काही अतुलदादांच्या मार्फत डिमांड्स असतात त्या वेळच्या वेळी पूर्ण केल्या जातील याची मी सुधीरदादांच्या वतीनं ग्वाही देतो व सर्वांना परत एकदा अभिनंदन.
आहे तिथं त्या ठिकाणी आपण खेळ सुद्धा, व्हॉलीबॉलचा खेळ सुद्धा खेळतात. या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर क्रीडा नगरीमध्ये आता व्हॉलीबॉल आणि खो खो हा खेळ सुरू झाला जाहीर जवळपास शंभर ते दीडशे दोन्ही खेळाचे मिळून संध्याकाळी प्लेअर खेळायला त्या ठिकाणी असतात. दादांच्या माध्यमातून आपण आशिष त्या ठिकाणी तो ओपन स्पेस एक एकरचा आहे. एक एकरच्या ओपन स्पेस मध्ये आपण अशा पद्धतीने साईडला सगळे लाईट लावून घेऊन सगळे क्रीडांगण आपण त्या ठिकाणी करून दिलेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ क्रीडांगण सुद्धा आपण वेळ या मध्ये आपण कुठलीही लाईटचे पोल उभा केले नाही, सगळे साईडने लाईटचे पोल उभा करून जेणेकरून खेळात खेळता यावं मुलांना. त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून आता बोरची व्यवस्था केलेली आहे, त्यावर सबमर्सिबल मोटर तिन्ही ग्राउंडला आपण बोरची व्यवस्था आत्ताच मंजूर केलेली आहे दादांच्या माध्यमातून, जेणेकरून ह्या इथल्या कष्टकरी वर्ग आहे हा आमचा संजयनगर भाग म्हणजे थोडा कष्टकरी सेंटरिंग कामगार, गवंडी कामगार, हमाल असा सर्व समाजाचा मिश्रित असलेला हा आमचा भाग आहे. आमचं ध्येय दादाच्या माध्यमातून एकच आहे, या स्पर्धा भरवण्याचं कारण आमच्या भागातल्या मुलांना खेळाची आवड निर्माण झाली पाहिजे, या ठिकाणी मोठमोठे खेळाडू तयार झाले पाहिजे. या इथला युवक एक वेगळ्या वळणावर जात आहे, आम्हाला ते वळण थांबवण्यासाठी जे काही चांगलं करता येईल भविष्यामध्ये सुधीरदादाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जिम तयार करणार, चांगली एखादी जिम तयार करू. इंडोर स्टेडियम आपल्या दादांच्या माध्यमातून आपण इथं मंजूर केलेलं आहे बाबा चौदा कोटीचं, विश्रामबाग आपल्या राजेंद्र कुमार साहेबांच्या वॉर्डाला लावून चौदा कोटीचं इंडोर स्टेडियम, तीन क्रीडांगण, तीन गार्डन, एक चिल्ड्रन पार्क, एक नाना नानी पार्क, एवढं सगळं आम्हाला एक इको लायब्ररी या संजयनगर चौकामध्ये एमपीएससीच्या युपीएससीच्या मुलांना अभ्यास करण्यासाठी चौऱ्याण्णव लाख रुपयाची लायब्ररी दादा. अभयनगर भाग असेल किंवा हा जगदाळे प्लॉट, पाटणे प्लॉट, अभिनंदन कॉलनी हा परिसर चांगला डेव्हलप झाला पाहिजे. एक लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, एक चांगलं काहीतरी या भागामध्ये घडलं पाहिजे. हे जे नाव आमचं संजयनगर नाव जे बदनाम झालेलं आहे ते नाव आम्हाला सुधारण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुधीर दादांनी करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मला सांगण्यास अभिमान वाटतो, जवळपास पन्नास कोटी रुपये फक्त प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सुधीर दादांनी दिलेले आहे. इतका मोठा निधी आम्हाला सुधीर दादांनी दिलेला आहे. केव्हाही कुठलंही काम दादांना आम्ही म्हटलं मागितलं आणि दादांनी नाही म्हटलंय असं केव्हाही घडलं नाही. आजच दादांनी शिवमंदिरचं या ठिकाणी कंपाऊंड वॉल स्वागत कमानीचं उद्घाटन केलं. सत्तावीस लाख रुपयाचं कंपाऊंड आपण त्या ठिकाणी वीस गुंठ्याचा परिसर होता, त्या ठिकाणी सत्तावीस लाख रुपयाचं कंपाऊंड वॉल केलं. रुपयाचे रस्ते आपण पंतप्रधान केंद्र शासनाच्या भांडवली योजनेतून आपल्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मंजूर झाले. नऊ कोटी रुपयाचे रस्ते त्यांनी डांबरे डांबरे हे रस्त्याचे एस्टिमेट केलं तर.